Welcome back to my channel. Rohini यायला लागले तयार होऊन, अजून आली नाही खाली. आस्था गेली बोलवायला. <laughs> मी खाली येऊन थांबली होती. आस्था नको, लिफ्ट ओपन करू नको, इकडं ये पटकन. आज आम्ही निघालो तुळशीबागेत शॉपिंगला. तशी जास्त फारशी अशी काही शॉपिंग नाही करणार आहे, पण थोडी थोडी आहे. आणि निघालोय, आत्ता वाजलेत 11. <laughs> आवरून निघेपर्यंत थोडा टाईम झाला. म्हणजे जायचं का नाही जायचं का नाही थोडं कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. पण ठीक आहे, आता तास दीड तास उन्हामध्ये फिरून यायचं जरा. <laughs> ये ना कधी तू. आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला पाहायला भेटेलच काय काय आम्ही शॉपिंग केली ते आणि काय काय घेणार आहे ते. तो ये ना म्हणून तिला दम निघा ना, तिथंपर्यंत बोलवायला आले. आता राहू दे, पण आता बसमध्येच बसणार आहे, पण उन्हात गेलं तर झालं. तशी शेंड्यामुळे टोपी तिची बसत नाही व्यवस्थित. हां बघू. आयुषला कसं तर हे करून बसवून आली घरी.
बसून आले नातीला.
हा मग काय, ऊन पण जास्त आहे. असतं जरा चालते, तसं चालत नाही, पण खेळतोय.
उचलून घ्यायला लागते आपल्याला उन्हात.
हा उन्हाचं. हा आणि उचलून पण घ्यायचं काय नाही ग, उन्हानं लय त्रास होतोय ना.
त्रास होतो.
ए ये की लवकर.
शिवाशी शाळा ही बस.
हा कुणाची?
ही बस.
अच्छा चला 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 चला. दिदू टोपी आणली हा, टोपी पण शेंड्यामुळे बसायची नाही टोपी.
बसायचं नाही, चला आता बसून जायचं.
बसमधनं उतरल्यावर परत घालू. आम्ही दोघींनी सेम सेम घातले.
कलर फक्त चेंज आहे.
हा कलर फक्त चेंज आहे, पॅन्ट पण खाली ब्लॅक आहे दोघी. माझी नाही दिसत. आस्था बघू कसं वाटतंय बसमध्ये. हा गरम व्हायला लागले, गरम व्हायला लागले आता.
गाडी चांगली आहे.
हा मग काहीतरी दिसलं का व्हिडिओ मध्ये दिसलं मला.
हा.
हा बघ इकडे बघ, आईकडे. हाय हाय कर, हाय कर ना.
सशा सेकंड टाइम बसमध्ये बसले.
हा हा सेकंड टाइम आहे.
सेकंड टाइम आहे सशा बसमध्ये बसायला.
आणि इथं बघू शकता आता आम्ही बसमध्ये बसून निघालोय बघा. आस्ताची इच्छा होती की बसनं जायचं, <laughs> त्याच्यामुळे बसनं आलोय. आणि तसंही लांब होतं ना, म्हणून म्हटलं बसनंच जाऊया. तर चला. आणि इथं बघू शकताय बघा आम्ही पोचलेलो आहे तुळशीबागेत. हे बघा आस्था, मी आणि रोहिणी आम्ही तिघीच आहे. <laughs> आणि इथं बघा बाहेरच्या बाजूलाच ना असे खूप छान छान टॉप होते आपले लेडीजचे, तर ते बघायला लागलो होतं. म्हणजे आज काय घ्यायचा प्लॅन नव्हता आमचा, पण जस्ट असंच आवडलं म्हणून बघत होतो. छान आहे की अगं टॉप. हां कितीला?
आणि त्यांनी या टॉपची प्राईस सांगितली बघा 250 रुपये. पण याचा पॅटर्न पण खूप छान होता, मस्त वाटला, पण काय घेतला नाही. <laughs> चांगला आहे तसा, पण किती भारी भारी आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ, कितीला आहेत ना ह्या? 50 पासून 180 पर्यंत आहेत.
180.
हा वो हा ज्वेलरी, ज्वेलरी ते.
वरचेवाले तर आपण घेतलेले आहेत, एक तर गोल्ड मध्ये बघायला लागेल.
हा आपण घेतलेले आहेत. थोडीशी युनिक मध्ये थोडीशी बघूया. हा आणि तसंच पुढं आलो आणि इथं आम्ही आस्थासाठी ड्रेस बघत होतो. म्हणजे थोडंसं शॉर्ट्स वगैरे भरपूर आहे तिच्याकडे, पण मला थोडं ट्रेडिशनलमध्ये जर बघायचं होतं तर म्हटलं बघूया इथं भेटतंय का, भेटला तर घेऊया म्हटलं.
हा माई बघते.
इथं आणखीन थोडा व्हरायटीज बघायचं म्हटलं होतं.
हा
तर इथं आस्था मोबाईलसाठी जरा हट्ट करत होती, तिला बोर होत होतं ना.
मोबाईल नाही नाही, हे बघ.
आणि हा असाच ड्रेस घेतला बघा तिला, पण हाफ स्लीव्जमध्ये घेतला परत आम्ही. फक्त 450 रुपयाला त्यांनी सांगितला, दिला जमवून म्हणून घेतला.
असता तुटेल बाळा, हात लावून ये.
होय होय, thank you thank you. होय दीदी, कशाची पार्टी?
हा मस्त आहे भैया. ह्याची काय प्राइस आहे?
बरोबर असते बाळा, व्हायच्या आधीच वाटतं का होतं का होतं.
100 रुपये.
असलं घेऊ का?
100 म्हणतात, 100.
काकीला म्हणलंय बघ. काय काय बरं आहे की मी तुला संध्याकाळी करते, थोडी गडबडीत आहे. हा हा हा.
हा छान आहे की आज. पलीकडच्या पळ्या पण बघ त्याच्या साईडच्या कालाही मोठ्या वाटतात. ए आज तर जाऊ नको कुठं.
सशा इकडे.
<laughs> थांब जरा थांब.
आणि ते कितीला आहे दादा? हे कितीला आहे? हे वाला खूप चांगली आहे ते वाला.
हा हो हो, चॉकलेट आहे ना ते. नाही ग, तू घेतलेलं आहे ना ते पूर्ण ब्लॅक मण्यातलं, त्यात मिक्स आहेत मणी.
पूर्ण एक आहे का?
हा पूर्ण ब्लॅक आहे.
बरं दादा, हे कितीला आहे? कमी करून कितीपर्यंत भेटेल?
आणि मला कसं झालं की थोडंसं मंगळसूत्रच बघायचे होते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, त्यातमध्ये जास्त तर मला पळीमध्ये घ्यायचे होते असे वेगवेगळे पॅटर्न, पण जसं पाहिजे तसं काय भेटत नव्हतं. तरी खूप पाहिलं, पण इथं बघू शकता तुम्ही, इथं खूप छान छान डिझाईन होता ह्यांच्याकडे. आणि इथं खाली ब्रेसलेटसुद्धा होते बघा. ब्रेसलेट पण 100-150 अशा रेंजमध्ये होते. आणि वरती जे मंगळसूत्र लावले होते त्याच्या घेईल तसे प्राईज होते. 100-150पासून 1000, 2000, 3000 असे सगळे प्राईज होते. <laughs> त्याच्यामुळे आम्ही बाहेर पण बघायचो आणि आतमध्ये शॉपमध्ये पण बघत होतो.
नाही, लॉंगच पाहिजे.
लॉंगच पाहिजे पण मोठ्याच पेंडल पाहिजे खाली.
उन्हानं बेजार झाले.
हा, ऊन खूप आहे.
आणि तुम्हाला म्हटलं तसं जास्त काय शॉपिंग केली नाही ह्यावेळेस आणि फक्त मंगळसूत्राची शॉपिंग केली, 2-3 सेट घेतले आणि लवकरात लवकर म्हटलं बाहेर पडावं, तरीही 2 वाजले होते. ऊन खूप होतं म्हणून आस्ताला मी उचलूनच घेतलं होतं, तिनं टोपीसुद्धा घातली नव्हती, तर असं सावली सावलीतून जात होतो आम्ही. आणि इथं बघू शकताय आलो आम्ही, पोचलो बिल्डिंगच्या खाली आणि आस्था पुढे पळत होती, म्हटलं लिफ्टकडे जाईल म्हणून माझं लक्ष तिच्याकडेच होतं. रोहिणी येण्यासाठी मी थांबले होते आणि जे आमचे जे रिक्षावाले आजोबा होते जे आम्हाला सोडायला आले होते, काय गप्पा मारत होते की काय विचारूच नका, पण खूप छान होते स्वभावानं.
जाऊ नको लिफ्ट कर. अवतार बघा कसे झाले ते आपले. मग काय, हा लिफ्ट दिली आहे म्हणते. Look at you.
मग काय तर.
असं वाटतं आता जेवायला सुद्धा नको, झोपू जाऊन आयास. हा
गार पाणी असं सकाळी बर्फ वाटला होता.
होय, सकाळचा बर्फ असेल राहतोय काय?
आता पाणी राहावं.
हा चला असता. दादा हे तर चप्पल दिसते इथं, या घरात दिसतात सगळे. ओ कडी आतनं घातले गेटला, चिमटा बसेल. अहो गेला असेल. चला नमना खायचा आत. चला चला आयुष, तिकडे बघ की लॅपटॉप पुढं साप लावलेलीस.
आणि इथं बघू शकताय बघा आम्ही आलेलो आहे, पोचलो आहे आता घरी. हां, मुलं वाट बघत होती, त्यांच्यासाठी वडापाव वगैरे घेऊन आलो. दीपकदाजी होते त्याच्यामुळे त्यांना दोघांना घरीच ठेवून गेलो होतं ना. आता खूप जास्त दमलेलं आहे, पण परत तुम्हाला मी ज्वेलरी दाखवते.
हा.
कारण ह्यावेळेस काय लई घ्यायचं पण नव्हतं.
हा बर.
लास्ट टाइम आपण सगळे मिळून गेलतो मैत्रिणी.
मैत्रिणी हा.
बघितलं नाही ज्वेलरी.
हा.
छान दिसतंय. कितीला घेतलं? 150ला, 150 रुपयाला.
हा, 150 रुपयाला घेतले.
आणि ह्याच्या कानातलं पण आहे त्याच्यावर.
वाव, काढत नाही, छान आहे.
कानातलं फिरक्या नाहीत की पण
फिरक्या नाही आहेत.
एकाचा दांडा पण आकडा आहे थोडा.
जरा थोडं आपणच बघून घ्यायला पाहिजे.
मोडालेलाच पण छान दिसतंय ना, किती वाटलं.
छान. छान दिसत.
हे पण गळ्यातलं छान वाटतंय असं घालून.
हा.
कसं दिसतंय?
छान वाटत.
केसावर नाही ते अजून खाली घातलंस.
मस्त वाटते.
कानातलं घातल्यावर जास्त छान दिसेल याच्याबरोबर.
हा, आणि साडीवर छान लुक येईल.
साडीवर हा थांबा, अजून एक दाखवते. काय झालं, काय झालं?
<laughs>
अगं पुन्हा येते की नंतर, उद्या येते म्हणले उद्या. खेळून खेळून जाम झालं हिला आता. बरं थांबा, आपण फोन करू शकू मावला.
आस्था रडते कारण आस्थाची माव आलते आस्थाला भेटायला आणि आस्थाची माव रिटर्न गेली म्हणून आस्थाला रडायला येते आता.
हे बघ, माझ्या तर लक्षात पण नव्हतं आपण कसलं आणलं.
<laughs> मस्त वाटते.
हा ना, किती छान दिसतंय हा.
हा, कानातले असे.
छान आहे. हे पण 150 रुपयालाच घेतलं का? 150लाच घेतलं. नाही, काय बघ फिरक्या. मी नाही म्हणलं तुला, पडलं खाली.
काय?
सुट्ट्या असल्यामुळे पडलं.
मध्ये मध्ये येत असतो. झोपते पण ताई दोघांच्या मध्ये. प्रत्येक वेळी 50% पप्पाला, 50% मुक्ताईला मिळते. मला राग येतो पप्पाचा.
त्या मंगळसूत्रासाठी मी जास्त फिरले.
फुल डे टाइम मिळणार. आदित्य दादाला पप्पा आहे आणि मुक्ताई कोणाकडे आहे बरं?
रोहिणीनं असं आणलं होतं सेम, मला असंच पाहिजे होतं, पण लय फिरलो ह्याच्यासाठी.
<laughs> हा, फायनली भेटले.
हे कानातले आहेत ह्याच्या साईडचे.
हा.
हा, हे कानातले.
हा.
हा, फक्त मधला एवढाच पेंडल आहे.
हा, मोत्याच आहे.
छान दिसतंय ना?
हम्म.
एवढंच शॉपिंग आहे तुळशीबागेतली. ओ येते येते छकुमा.
हा.
हे आहे ना, हे वाला मंगळसूत्र.
हा.
ह्याची जास्त रुंदी आहे बघ.
हा.
ह्याची थोडीशी कमी आणि हा हे सगळ्यात. आणि इथं तुम्ही बघितलीच आता सगळी मंगळसूत्र बघा, वेगवेगळे त्याच्या साईज आहेत बघा, पण खूप छान आहेत. व्हरायटीज पण खूप मस्त मस्त होता, पण भेटलं परत नंतर मला पाहिजे होतं तसं. तर असा होता आपला तुळशीबागेतला ब्लॉग. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.